ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
आमणापूर शेरीमळा येथे सशस्त्र फिरणाऱ्या दरोडेखोरांविरोधात पलूस पोलिसात गुन्हा दाखल. शेरीमळा आमणापूर येथे दरोडा टाकण्याच्या हेतूने सशस्त्र फिरणाऱ्या सहा आरोपींविरुद्ध पलूस पोलिसात बेकायदेशीर शस्त्र बाळगल्याप्रकरणी आर्म्स ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत पलूस पोलीस ठाण्याकडून मिळालेली अधिक माहिती अशी: पलूस तालुक्यातील शेरीमळा आमणापूर येथे दरोडा टाकण्याच्या हेतूने सशस्त्र फिरणारे काही संशयित शनिवारी सकाळी अकरा पंचवीस ते अकरा चाळीसच्या सुमारास फिरताना आढळून आले आहेत. यामध्ये आरोपी लखन उर्फ आकाश नारायण भोसले वय तेवीस वर्ष, नागदा विलास भोसले वय चाळीस वर्षे, दोन्ही राहणार नवाबपूरवाडी, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर, रोहित जनार्दन पवार वय तेवीस वर्ष, राहणार शेनोली, तालुका कराड, जिल्हा सातारा व इतर तीन अनोळखी संशयित इसमांविरुद्ध police head constable Ramesh Kirpekar यांनी पलूस पोलीस ठाण्यात वर्दी दिली आहे. यामधील तिघांना ग्रामस्थांच्या मदतीने ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले असून इतर आरोपींच्या शोधात आमणापूर, धनगाव, विठ्ठलवाडी, औदुंबर, अंकलखोप, संतगाव, सूर्यगाव, नागठाणे परिसरात पलूस आणि भिलवडी पोलिसांच्याकडून जोरदार शोधमोहीम राबवण्यात येत आहे. सदर आरोपींच्या ताब्यातील एक लाल रंगाची बॅग, दोरी, दोन कटावणे, धारदार दुपती चाकू, मिरची पूड, लोखंडी सत्तूर, लोखंडी पाना, लगोरी, कटर, कात्री, हँडग्लोव्ज तीन जोड, दोन काळ्या व राखी रंगाच्या कानटोप्या, निळा मास्क, दोन बॅटऱ्या, पॅराशूट तेल बाटली असे दरोडा टाकण्याच्या हेतुपूर्वक घेतलेले साहित्य पलूस पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत पलूस पोलिसात दरोडा टाकण्याच्या हेतूने सशस्त्र फिरणाऱ्या सहा आरोपींविरुद्ध बेकायदेशीर शस्त्र बाळगल्याप्रकरणी आर्म्स ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक तपास पलूस पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील करीत आहेत.